अक्कलकोट येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त भव्य प्रभातफेरी व कार्यक्रमाचे आयोजन. दिनांक 1 ऑगस्ट रोजी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त फकीरा दल सामाजिक संघटनेच्या वतीने विद्यार्थ्यांची भव्य प्रभातफेरी काढण्यात आली. महामानवाच्या विजयाचा नारा देत विद्यार्थ्यांनी शहरातून उत्स्फूर्त सहभाग नोंदवत जयंती साजरी केली. यानंतर खाऊ वाटप करून सन्मानपूर्वक कार्यक्रम संपन्न झाला. प्रभात फेरीत नगरपालिका वरिष्ठ शाळा, नगर परिषद प्रमिला राजे गर्ल्स स्कूल तसेच नगर परिषद मुलींची प्राथमिक शाळा क्रमांक 1 येथील विद्यार्थी व शिक्षकवृंद मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अक्कलकोट बसस्थानकाजवळील भव्य मंडपात अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना उबाठा गटाचे तालुका अध्यक्ष आनंद बुक्कानुरे, आरपीआयचे उपाध्यक्ष सुरेश सोनकांबळे, तथागत संस्थेचे अध्यक्ष अंबादास शिंगे, आरती पारखे, रेश्मा पारखे आदींची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी शाळांचे मुख्याध्यापक पुजारी सर, मुख्याध्यापिका Bansode madam, Shashikala Muknar madam, Ansari madam, Jamadar madam, Baulbatti madam, Kokalgi madam, Rathod sir, Anita Bhalsure madam व रमेश कौडगी यांच्यासह नागरिक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन ज्योतिबा पारखे यांनी केले होते, तर समीर मण्यार सरांचे विशेष सहकार्य लाभले. शेवटी आयोजकांनी सर्व मान्यवर व सहभागींचे आभार मानले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.